वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. अब श्रेयो हि ज्ञानमभ्यासात, ज्ञानात ध्यानम विशिष्यते, ध्यानात कर्मफलत्याग, त्यागात शांतीरनंतरम. ज्ञान श्रेष्ठ आहे. श्रेयो ज्ञानम अभ्यासात, अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे. ज्ञानामध्ये ध्यानात ध्यान श्रेष्ठ आहे, कारण ध्यानामुळं कर्मफलाचा त्याग होतो आणि त्यागामुळं शांती मिळते. असं श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला बाराव्या अध्यायामध्ये त्याचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाला उत्तर देताना म्हणतात. काय म्हणलं, काय प्रश्न आहे त्याचा? ते म्हणला, देवा एवं सततयुक्त आहे भक्तास्त्वां परिपास्यते याच्यापेक्षरमयुक्तम तेषाम के योगोत्तमा. परमेश्वराचे दोन, परमेश्वर म्हणजे काय? सत्शब्दे ब्रह्म बोलजे, चित शब्दे माया बोलजे, आनंद शब्दे ईश्वर बोलजे. ब्रह्म माया ईश्वर ऐसा त्रिवंश परमेश्वर. संत एकनाथ म्हणतात की सत्पद ते ब्रह्म, चित्पद ते माया आणि आनंद पद जया म्हणते हरी. तर असं हे जो परमेश्वर आहे सच्चित आनंद त्याला म्हणतो आपण, सच्चिदानंद. तर तर हा जो परमेश्वर आहे ह्या परमेश्वराच्या स्वरूपाचे दोन विभाग आहेत, ईश्वर आणि ब्रह्म. ईश्वर जो आहे तो त्याला कैवल्य म्हणतात आणि जो ब्रह्म आहे त्याला मोक्ष म्हणतात. तर ब ब्रह्माची प्राप्ती ज्ञानानं होते आणि ईश्वराची म्हणजे कैवल्याची प्राप्ती प्रेमानं होते. तर असे परमेश्वराचे दोन विभाग पडतात की सत आणि असत. जो असत आहे तो अव्यक्त स्थितीत आहे, त्याला ब्रह्म म्हणावं आणि दुसरीकडे ईश्वर म्हणावं. आणि जो सत आहे तो सत म्हणजे ब्रह्म माया ईश्वर आहे त्रिवंश परमेश्वर. तर भ भ म्हणजे अर्जुनाचं मत आहे, अर्जुनाचं म्हणणं आहे की मी अव्यक्त ब्रह्माची स्तुती करू, भक्ती करू का तुमची व्यक्त परमेश्वराची भक्ती करू?
असं श्रीकृष्ण महाराजांना त्याने विचारलं. आणि श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना मयेव मनाध्यस्व मयी बुद्धिम निवेशे निवेशेशी मा एव आता ऊर्ध्वम न संशय. जर माझी भक्ती केलीस, माझ्यात मन लावलंस, मयेव मन आधस्व मयी बुद्धिम निवेशे, मा माझ्यामध्ये तुझी बुद्धी ठेवलीस तर तुझी ऊर्ध्वगती होती याच्यात संशय नाही. परंतु अर्जुना, अव्यक्त परमेश्वर जो आहे एतोक्षर मनिदेश मयोक्तम परिपासते, त्याची जर तू भक्ती केलीस, एतोक्षर मनिदेश मयोक्तम परिपासते सर्वत्र गमचिंतेच्या कुटस्थमच नद्रम संनियमेंद्रिय ग्रामम सर्वत्र संबुद्धी. म्हणजे जे लोक इंद्रियाच्या समूहाला नियंत्रित करतात, संनियमेंद्रिय ग्रामम सर्वत्र सर्वत्र संबुद्धी ठेवतात, सर्वत्र संभव ते पण ते पण ते पण मलाच येऊन मिळतात. संनियमेंद्रिय ग्रामम सर्वत्र संबुद्धे ते प्राप्नुवंती मामेव सर्व भूत हिते राहतात. ते सगळ्या भूतामध्ये भूताच्या हितामध्ये रत असलेले लोक ते पण मलाच येऊन मिळतात, पण म मिळतात. आणि पण अर्जुना जो व्यक्त परमेश्वर आहे तर व्यक्त परमेश्वरामध्ये बी भेद आहे. परमेश्वराचे तसेच म्हणलं तर सोळा वेस होत असतात, सोळा अवतार घेतात परमेश्वर. म्हणजे मानवामध्ये चार, वेडा पिसा मुखायुक्त, देवतेमध्ये चार, एक ते तीन देवतेमध्ये एक, चौथ्या देवतेमध्ये एक, पाचव्या देवतेमध्ये एक, सहाव्या देवतेमध्ये एक असे. आणि पुन्हा पशु पक्षात घेतात, प मत्स्य कच्छ पशु पक्षी असे बारा अवतार आणि पूर्वभजनाचे चार अवतार. म्हणजे एक शेवडा परदुषी अवतार असला तर तो त्याच्या त्याला जर भजन घडलं तर एक कळिकेचं प्रेम होतं आहे. आवरदृश्याच्या ठिकाणी भजन घडलं तर दोन कळिकेचं प्रेम होतं आहे, परदृश्याच्या ठिकाणी भजन घडलं तर तीन कळिकेचं प्रेम होतं आहे, आणि उभय दृश्य अवताराच्या ठिकाणी भजन घडलं तर आपल्याला चार कळिकेचं प्रेम होतं आहे. म्हणजे व्यक्त परमेश्वर देखील आपल्याला सारखे नाहीत. म्हणजे हे बारा वेस आहेत ते फक्त त्या ते त्यांना ते त्यांच्या भजनानं आपल्याला फक्त काय आपल्याला योग्यता प्राप्त होते, त्यांच्या भजनानं योग्यता प्राप्त होते. पण जे उभयदृश्य अवतार आहेत म्हणजे पूर्वभजनाचे अवतार आहेत, तर त्या पूर्वभजनाच्या अवताराच्या ठिकाणी भजन घडलं तर आपल्याला चार कळिकेचं प्रेम होतं, एक दोन तीन चार कळिकेचं प्रेम होतं आहे. आणि ते प्रेम घडलं की आपल्याला परमेश्वराची प्राप्ती निश्चित होते. असं ह्या परमेश्वराचं स्वरूप आहे. आणि मग जो अव्यक्त परमेश्वर जो आहे तर त्या परमेश्वराची भक्ती करणं फार कठीण आहे.
ते काय म्हणले? क्लेशो धिकत रस्तेशा मग व्यक्तासक्त चेतसा अव्यक्त आहे गतीर दुःखम देहवत बिरवापिते. म्हणजे क्ले ती भक्ती जी अव्यक्त परमेश्वराची म्हणजे ईश्वर आणि ब्रह्म अव्यक्त असतात, तर त्या ईश्वराची भक्ती करणं किंवा अव्यक्त परमेश्वर अव्यक्त ब्रह्माची भक्ती करणं ही क्लेशोधिकत रस्तेशा म व्यक्त आसक्त चेतसा आणि अव्यक्त आहे गतीर दुःखम देवद्भीर वाप्यते. त्या अव्यक्त परमेश्वराची भक्ती म्हणजे ब्रह्माची आणि ईश्वराची भक्ती करणं ही सोपी नाही, फार कठीण आहे. संत ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरीमध्ये लिहितात की अव्यक्त परमेश्वराची भक्ती म्हणजे एखाद्या बोचऱ्या माणसानं चेने लोखंडाचे चेने खाणं इतकी भक्ती अवघड आहे. परंतु अर्जुना म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना ये तू सर्वांनी कर्मानी मयी संन्यास्य मत्पर, माझ्यामध्ये मन लाव, ये सर्व कर्माला अर्पण कर, ये तू सर्वांनी कर्मानी मयी संन्यास्य मत्पर आणि नयोगेन माम ध्यायतो उपासते. आणि असं जर करणारे भक्त असले तर तेशा महम समुद्धरता मृत्यू संसार सागरात भव्यम भवामी नचिरात पार्थ मया वेशीत चेतसा. असं कोण म्हणायले? जे व्यक्त परमेश्वर म्हणायले, सत पर असत परमेश्वर म्हणायले. परमेश्वराचे दोन विभाग आहेत, सत आणि असत. सत म्हणजे जे ब्रह्म आणि ईश्वर ते सत आहेत अव्यक्त अव्यक्त स्थितीत, आणि हे जो आहे जो व्यक्त परमेश्वर आहे तो असत आहे. असत म्हणजे त्याचं जे मायापूर आहे ते मायापूर असत आहे, ते टिकणारं नाही, त्याच्यामुळं त्या असत म्हणलेलं आहे. त्या असत परमेश्वराची भक्ती करणं ही फार सोपी आहे आणि अन अव्यक्त परमेश्वराची भक्ती करणं ही फारच अवघड आहे. कशी आहे? संत ज्ञानेश्वर म्हणतात की एखाद्या माणसा बोचऱ्या माणसानं लोखंडाचे चेने खावा एवढी सो अवघड आहे. तर कशी अवघड आहे? तर ते काय म्हणले की त्या माणसानं चेने खावा एवढी अवघड आहे. क्लेशो धिकत रस्तेशा मग व्यक्ता सक्तचेता अव्यक्त आहे गतीर दुःखम देवद्वीर वापिते. म्हणून शेवटपर्यंत मनुस्तर प्राप्ती होईपर्यंत त्याला दुःखच दुःख आहे त्या अव्यक्ताची परमेश्वराची भक्ती करणारा. परंतु काय अव्यक्त देव बिरवा पेतू म्हणून अर्जुना अर्जुनाला त्यांनी सवलती दिल्या. ज्या व्यक्त परमेश्वर आहे त्यांनी आपल्याला अनेक सवलती दिल्या. तर येतोच ते म्हणतात की येतो सर्वांनी कर्मानी मयी संन्यासी मत्परा अन्य नयोगेन माम धारतो उपासे त्याच्या मम समुद्धरता मृत्यू संसार सागरात भव पार्थ मा मायावेशीत चेतना. माझी जर व्यक्त परमेश्वराची भक्ती करशील तर मी तुला म्हणजे काय होईल, संसार सागरातून समोर धर स उद्धार करता होईल. त्यामुळे अर्जुना मयेव मन आध्यस्व मयी बुद्धिम निवेशेशे निवेशेशे मयेव आतोर्धम न संशय. माझ्यात मन लाव, मयेव मनादस्व मयी बुद्धिम निवेशे निवेशेशी म माझ्यातच राहशील, मला माझी तुला प्राप्ती होईल याच्यात संशय नाही. तुझं उद्धव ऊर्ध्वकरण होईल, तुझी ऊर्ध्वगती होईल याच्यात संशय नाही. बरं जाऊ दे, अथ चित्तम जर तुला चित बी माझ्यात लावता येत नसेल, अथ चित्तम समाधातो न शक्नोशी मैशिरम अभ्यासे तो मामी छापतो नाही. जर तुला जर माझ्या चित लावता येत नसेल तर अभ्यास कर आणि अभ्यासानं मग मा माझी प्राप्ती करण्याची इच्छा कर, मामी छापतो धनंजय. बरं जाऊ दे, तुला अभ्यास बी होत नसेल, अभ्यासे बी समर्थोशी, अभ्यास बी करण्याला तू समर्थ नसतील तर मत्कर्म परभव, मदर्थ माझ्यासाठी कर्म कर. कारण यत करोशी यदस्नाशी यजीवशी तदाशी येत पश्य शिकवते तत्पुरुषो मदर्पणम. जो सगळं मला अर्पण कर. कारण आणि पत्रपुष्पम फुलम तोयम यमे भक्त्या प्रयच्छते तदम भक्त पुरत मष्टामी प्रयत्नात्मना. कारण तू जे मला पान फूल फळ जर अर्पण केलंस तर त्याचा मी आवडीनं स्वीकार करतो अर्जुना. आणि मग तुला तू जर अभ्यास करायला समर्थ नाही, अभ्यास समर्थ होशील, मतकर्म माझ्यासाठी कर्म कर आणि मदर्थमपि कर्माने कुर्वन सिद्धी तुला कुर्वन सिद्धी मिळून जाईल. बरं जाऊ दे, ते अभ्यासे समर्थोशी, तुला अभ्यास बी करता येत नसेल तर अभ्यासे समर्थोशी अभ्यासे समर्थोशी मत्कर्म परमो मदर्थमपि कर्म आणि कुर्वन सिद्धी मापशी. आता तदैव शकतोशी करतो मध्ये वाचता सर्व कर्म फल त्यागम तत करू यथात्मान. आणि काहीच करणं होत नसेल तर माझ्यासाठी कर्म करणार आहो, माझ्यासाठीच कर्म कर तर तुला सर्व कर्म फलत्याग कर आणि सर्व कर्माचा फलत्याग कर आणि माझ्यासाठी कर्म करणार आहो. कारण श्रेयो ज्ञानम अभ्यासात ज्ञानात ध्यानम विशिष्यते. तर ध्यानापेक्षा श्रेयो ज्ञानम अभ्यासात, अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे, ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे. कारण ध्यानाचा ध्यानानं कर्मफलाचा त्याग होतो अर्जुन. त्याग आणि त्यागात शांती रनंतरम. श्रेयो ज्ञानम अभ्यासात ज्ञानात ध्यान विशिष्यते, ध्यानात कर्मफल त्याग आणि त्यागात शांती रनंतरम. असं उत्तर श्रीकृष्ण महाराजांना बाराव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाच्या प्रश्नाला उत्तर देताना अशा प्रकारे आपल्याला हे सांगितलेलं आहे. माय बाबा, याच्यात काही थोडी चूक तर होऊ देण्या न होऊ देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, पण जरी चूक झाली असेल तर मला माफ करा आणि अधिक ते सरते आणि न्यूनते पुरते करून घ्यावे तुमचे विनवितासी. तर माय बाबा, जे आहे ते क्षीरनिर्णयानं तुम्ही स्वीकार करा अशी विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो हा Deval official channel आहे, तर ह्या चॅनल तुम्हाला आवडत असेल, मी तुम्हाला बोललेलं आवडत असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.